आपल्यासोबत पालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले सर आहेत. सर, काल मी अवकाळी पावसानेच पुणेकरांना झोडपून काढलं, सगळीकडे पाणी तुंबलं होतं, अगदी हे एअरपोर्ट म्हणा की रेल्वे स्टेशन म्हणा, अगदी कोंढवा असेल इकडं, तर काय कुठं चुकलं नेमकं?
नाही, याच्यामध्ये जे आहे की आपल्याकडं पुणे शहरामध्ये साधारणतः मिनिमम जो आहे तो एक 50 मिलीमीटर पाऊस झाला काल आणि मॅक्झिमम आपल्याकडे जवळजवळ 120पेक्षा जास्त एवढा पाऊस झालेला आहे. आता याच्यामध्ये पावसाळी पूर्व कामं आपली सुरू आहेत आणि याच्यामध्ये 26 ठिकाणी जे आहेत की पाणी साचण्याचं प्रमाण हे होतं आणि 26च्या 26 तक्रारी ज्या आहेत आमचे अतिरिक्त आयुक्त, त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त, त्याचबरोबर DMC त्यांनी सगळ्याच ठिकाणचे जे आहेत हे जे ज्या ज्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे ते पाणी साठलेलं त्याचा निचरा केला. साधारणतः 1 ते सव्वा तासामध्ये हा निचरा केला. पहिलाच पाऊस पडत असतो त्यावेळेस पालापाचोळा असतो, इतर घाण असते, रस्त्यावरची घाणसुद्धा वाहून त्या ठिकाणी जाते, त्याच्यामुळं ह्या ठिकाणी पाणी साचलेलं होतं. एकंदरीतच जे आहे की महापालिकेतर्फे जे आहे की स्ट्रॉम वॉटर लाईनचं जे आहे त्याचे क्लिनिंगच्या प्रायोरिटीमध्ये आपल्या ज्या प्रायोरिटीच्या एक साधारणतः 100 किलोमीटरचं होतं त्यातलं 98% काम स्ट्रॉम वॉटरचं झालेलं आहे. पावसाळी चेंबरसुद्धा जवळजवळ आपल्याकडे 60,000 आहेत आणि 60,000पैकी 36,000 हे प्रायोरिटीचे म्हणजे ज्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं हे होतं, तर त्याच्यापैकी आपण 36च्या 36,000पैकी जे आहे साधारणतः 98% एवढं आपण त्या पावसाळी चेंबरचे आपण हे केलेले आहे. नाले सफाईच्या बाबतीमध्ये सुद्धा आता जुनी हद्द, नवीन हद्द, 11 गावं, 23 गावं, साधारणतः आपल्याकडं जे आहे 875 किलोमीटरची लेंथ आहे आणि त्याच्यातली आमची प्रायोरिटी जी आहे ते 248 किलोमीटर एवढ्या लेंथचं काम त्याच्यामध्ये झालेलं आहे आणि साधारणतः त्यातल्या प्रायोरिटी जे आहेत ते 95 किलोमीटरचं ते देखील काम झालेलं आहे. एकंदरीतच जे क्रिटिकल स्पॉट्स आपण म्हणतो की जिथं कलवर्ट्स आहेत आणि त्याच्या क्लिनलीनेसच्या बाबतीमध्ये जे आहेत ते टोटल पोलीस विभागाने आम्ही जे काय ठरवलेलं आहे ते 479 स्पॉट्स आहेत आणि त्याच्यापैकी जवळजवळ 225 इतके स्पॉट्स देखील त्या ठिकाणी क्लिअर केलेले आहे. हा पहिलाच पाऊस होता आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये हा पाऊस पडलेला आहे. 120 मिलीमीटर म्हणजे जवळजवळ आपल्या पुण्याची जी सरासरी आहे ते 741 मिलीमीटर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महापालिका त्याच्यामध्ये एकदम सत्वरतेने कारवाई करत आहे.
नालेसफाई 100% झाली की होते नेमकं काय?
नालेसफाई जी आमची प्रायोरिटीची जी आहे ते 96% एवढी नालेसफाई झालेली आहे.
तरी पाणी खतम.
नाही, आता हे जे आहे की पहिला पाऊस जो आहे त्या पहिल्या पावसामध्ये जे रस्त्यावरचा जो काय घाण आहे, पालापाचोळा आहे, त्याच्यामुळं ब्लॉकेजेस होतात आणि एकदा क्लीन झालं एंटायरली की मग पुढच्या वेळेस तसा परत पाणी तुंबणार नाही.
परत पाणी तुंबणार नाही. दुसरं असं एअरपोर्ट पण तिथं तिथले वॉटर ड्रेनेज आहे, पावसाळी वॉटर, ते वरती असं बप मारत होते, हे कशामुळे होते नेमकं?
नाही, कसं आहे की आता तो जो एरिया आहे एअरपोर्टच्या आणि त्या भागामध्ये जे आहे की मोठ्या प्रमाणामध्ये तिकडून जे पाण्याचं आहे की धानोरी असेल, लोहगाव असेल, एअरपोर्टचा एरिया जो आहे की डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये जे आहेत मोठ्या प्रमाणावर ते थोडासा डोंगराळ भाग आहे आणि त्याच्यामध्ये फार फोर्सनं पाणी त्या ठिकाणी येतं आणि त्याच्यामुळं तशी घटना होते.
येते त्यामुळे रेल्वे स्टेशनचं काय
नाही, रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये सुद्धा जे आहे की रेल्वेच्या याच्यातले जे आहेत ते ड्रेनेजेस आहेत, बाकीच्या लाईन्स आहेत, रेल्वे लाईनच्या आहेत, त्या ठिकाणचं सुद्धा साफसफाई रेल्वेनं पण केलेली आहे, महापालिका पण करत आहे.
सेम तरी पाणी भरतं दररोज.
नाही, आता हे जे पाण्याचं जो आहे की मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानंतर जे आहे की बाकीच्या क्लिनलीनेसमुळं किंवा नालेसफाई नाही किंवा पावसाळी लाईन नाही त्याच्यामुळं हे होत नाही. मात्र त्याच्यावर आता जे आहे की सगळी महापालिकेची टीम आता त्याच्यामध्ये तयार आहे.
दुसरं असं जो सिंहगडला आपण उड्डाण पूल बांधलेला आहे त्याच्यावर पाणी साचतं असं म्हणतात, म्हणजे असं सरळ नाही तो उंटला एक असं, त्याच्यामुळं ते रात्री ट्रॅफिक बघितलं, व्हिडिओ पण व्हायरल झाले त्याचे.
हां, नाही, याच्यामध्ये जे आहे की जो पुलाचं बांधकाम जे असतं ते टेक्निकली फिटच असतं आहे, तर त्याच्यामध्ये पाणी साठण्याचं
नाही, पुलावर पाणी साचल्यामुळे ते ट्रॅफिक जाम झाले असं म्हणतात तिकडे, खरं काय?
असं नाही. त्याच्यामध्ये मी आता प्रोजेक्ट डिपार्टमेंटला त्याच्याबद्दलची माहिती घ्यायला सांगितलेली आहे. मात्र जे आहे की त्या पुलावरचे जे काय हे आहेत स्टॉर्म वॉटरचे वगैरे जे आहेत त्या ठिकाणीसुद्धा आता सुरुवातीचा जो राडारोडा आहे, साईडचे जे आहेत ते क्लिनिंगच्या देखील सूचना दिलेल्या आहेत.
खरं तर आता पावसाळ्याला अवकाश आहे, तर ठीक आहे, पहिल्या पावसात झालं तू म्हणतं गार्बेज वगैरे कचरा सगळा पालापाचोळा, पण इथून पुढं पुन्हा तुंबणार नाही याच्यासाठी पालिका कशी सज्ज आहे?
नाही, आता याच्यामध्ये जे आहे की आमच्या लोकप्रतिनिधींशी पण बैठका झाल्या, पालकमंत्री महोदयांशी पण झाल्या, माननीय केंद्रीय मंत्र्यांशी देखील बैठका झाल्या, सर्व लोकप्रतिनिधींशी बैठका झाल्या. आता याच्यामध्ये जे आहे की सगळ्याच झोन आहे अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते अतिरिक्त आयुक्त रोज आता गेल्या एक आठवडाभर जे आहे प्रत्येक झोनला त्या बैठका घेत आहेत.
हो,
त्या झोन वाईज बैठकामध्ये लोकप्रतिनिधींना देखील त्याच्यामध्ये आढावा बैठकीमध्ये घेतलेले आहेत. त्यांच्या काय सूचना आहेत त्या सूचनेनुसार सुद्धा कारवाई करत आहोत. आणि त्या ठिकाणी जे आहे नुसतीच बैठक घेऊन सूचना न देता त्या ठिकाणी मॉकड्रिल देखील केलं जात आहे.
येस,
मॉकड्रिलचा असाच उद्देश आहे की ऐनवेळेस झाड पडलं तर त्या ठिकाणी किती कमी कालावधीमध्ये तिथं यंत्रणा येते आहे, तर त्या दृष्टिकोनातून ही पूर्वतयारी देखील चाललेली आहे.
काय करायचं?
यापूर्वी देखील जे आहे की आपण बघतो की PMRDA, police, नंतर डिफेन्स, PWD, national highway, म्हणजे इथं अनेक प्लॅनिंग अथॉरिटीज आहेत, तर त्यांच्याबरोबरसुद्धा जे आहे की डिपार्टमेंटल कॉर्डिनेशनची बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे.
जो आपला डिझास्टरचा सेल जो आहे तो देखील कार्यान्वित आता केलेला आहे. आणि जसं गेल्या वर्षी आपण DMC आपण त्या ठिकाणी नाईट शिफ्टला आपण ठेवणार आहे, तसं पण आपण करतो आहे. पूर नियंत्रण कक्ष देखील आपला त्याच्यामध्ये कार्यान्वित झालेला आहे. जे आता आपण कर्वेनगर नंतर सहकारनगरमध्ये ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडला त्या ठिकाणी एका भिंतीचं देखील त्या ठिकाणी ती खचली, तर त्याच्यावर देखील कारवाई करत आहोत.
हो,
गेल्याच वर्षी आपण जवळजवळ 75 जे आहेत ते पंप्स आपण घेतलेले आहेत, 6 HPचे पंप्स घेतलेले आहेत. त्याचबरोबर ऑन कॉल करतासुद्धा ह्या वर्षी देखील 60 पंपाचं आपण नियोजन केलेलं आहे. बोटी वगैरे सुस्थितीत आहेत का नाही त्याची खातरजमा केलेली आहे. गेल्या वर्षी आपल्याला एकता नगरीच्या दरम्यान जे आलं ते आहे. आणि मुख्य खात्याचं आणि वॉर्डचं कॉर्डिनेशन आणि त्याच्यामध्ये जे आहे की सर्व सहाय्यक आयुक्तांना ह्या सफाईबद्दलच्या हे फोटोसह अहवाल आम्ही मागवलेला आहे.
मागितलं.
म्हणजे फक्त असे 96% झाले, 95% झाले असं न म्हणता त्यांच्याकडनं देखील अतिरिक्त आयुक्तांनी तो अहवाल मागितलेला आहे. बाकीचं जे आहे की बांधकाम विभागाला जो नदीपात्रातला राडारोडा आहे की ज्याच्यामुळं गेल्या वर्षी एकता नगरीसारखा इन्सिडेंट झाला होता, तर ते देखील करत आहोत. जे रिहॅब आणि रिसेटलमेंटच्या दृष्टिकोनातून सुद्धा महापालिका यंत्रणा कार्यान्वित आहेत. सगळं सहकार्यानं आणि हा परत पाणी तुंबणार नाही आणि पाणी जे आहे की नैसर्गिकरित्या जे आहे त्याच्यावर तातडीनं उपाययोजना महापालिकेतर्फे केली जाईल.
थोडक्यात परत पाणी तुंबणार नाही आता असं ड्रेन होऊन जाईल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee 24 Taas.